गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक बारा विवेक वैराग्य, दशक बारा समास एक विमल लक्षण. या दशकातील चौथा समास विवेक वैराग्य असून तो अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून समर्थांनी या दशकाला विवेक वैराग्यच नाव दिले आहे. यामध्ये व्यावहारिक व आध्यात्मिक अशा दोन्हीही विवेकांचा समावेश केलेला आहे. विमल लक्षण हा समास अभ्यासताना समर्थांच्या काळातील सामाजिक सामाजिक राजकीय, आध्यात्मिक व व्यावहारिक परिस्थिती कशी होती हे लक्षात घ्यावे लागेल. त्यावेळची परिस्थिती पाहूनच समर्थांनी हा समास लिहिलेला असला तरी आजही त्या विचारांची अत्यंत गरज आहे. एक हजार वर्षाच्या पारतंत्र्यामुळे व जुलमी राजवटीमुळे सामान्य जनता होरपळून निघाली होती. त्यांच्या अत्याचारांमुळे सामान्य माणसाला आपला नित्याचा प्रपंच करणेही अत्यंत अवघड होऊन बसले होते. मुसलमानी राजवट, त्यामुळे पूजा वगैरे करण्याचीही भीती, दहशत वाटत होती. सगळीकडे निराशा, पराभूत मनोवृत्ती, असहाय्यता व क्रौर्याचे चटके व दारिद्र्य यांचे सतत प्राबल्य असल्यामुळे नकारात्मक परमार्थाला ऊत आला होता.
केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि कामना पूर्ण होण्यासाठी नवस बोलणे, तीर्थयात्रा, पारायणे, उत्सव इत्यादींमध्येच सामान्य जनता रमून राहिली होती. खरा परमार्थाचा अर्थ कोणाला समजेना. हे सगळे पाहून यातून सुटका करण्यासाठी समर्थांनी नेटक्या प्रपंचाची व त्या जोडीला जीवनाला उत्तम दिशा देणाऱ्या परमार्थाची सर्वांना जाणीव करून दिली. प्रपंच व परमार्थ दोन्हीची सांगड असावयासच हवी. म्हणूनच पहिल्याच ओवीत समर्थ म्हणतात, श्रीराम समर्थ श्रीराम, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका, विवेकी हो श्रीराम. समर्थ आधी प्रपंच करावा नेटका असं जेव्हा सांगतात तेव्हा आधी म्हणजे केव्हा हो की याचा विचार करावा लागेल की आधी प्रपंच करा व तोही नीटनेटका करावा असं समर्थ सांगतात. याचे कारण म्हणजे आपण सर्वजण प्रापंचिक आहोत आणि प्रपंच व्यवस्था व्यवस्थित असेल तरच मनुष्य परमार्थाचा थोडा तरी विचार करील हे संत जाणून असतात. म्हणून समर्थ म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. मग विवेका म्हणजे मग घ्यावे परमार्थ विवेका म्हणजे आधी फक्त संसार करायचा व मग संसार पूर्ण झाला की परमार्थ करायचा. खरं म्हणजे संसार मुळातच अपूर्ण आहे, तेव्हा मुळातच अपूर्ण असलेला पूर्ण झाल्यावर केव्हा परमार्थ करणार? कारण आपण प्रापंचिक लोक आधी आपल्या आयुष्याचा काळ बालपणात गेले बा बालपणात जातो, मग तारुण्यात आपण रममाण होतो व जेव्हा वृद्धत्वाकडे झुकतो तेव्हा परमार्थ करू असे म्हणतो. पण खरंच त्यावेळेस आपले शरीर तरी आपल्याला साथ देते का? वृद्धत्वामुळे कानांना कमी ऐकायला येते, डोळ्यांना दिसत नाही, पायांनी धड चालताही येत नाही. मग कसं काय करणार हो परमार्थ? शिवाय आपले आयुष्य किती आहे याचा अंदाज तरी आपल्याला आहे का? म्हणजे वृद्धत्व येईपर्यंत खरंच आपण जगणार आहोत का याचाही भरोसा नाही आहे. मग येथे आधी व मग या शब्दांचा अर्थ आयुष्याचा पूर्वार्ध व उत्तरार्ध किंवा निवृत्तीपूर्वीचे अथवा निवृत्तीनंतरचे आयुष्य जीवन असा अर्थ नसून दैनंदिन जीवनामध्ये सर्व प्रापंचिक जबाबदाऱ्या पार पाडून उरलेला वेळ आत्मचिंतन करावे असे सांगितले आहे.
समर्थ प्रपंच नेटका करा सांगतात तेव्हा आपण नेटका शब्द विसरतो व नेटाने संसार करू लागतो व त्यातच गुंग होऊन परमार्थ विसरतो. समर्थ नेटाने नव्हे तर नेटका संसार करायला सांगतात. मग नेटका म्हणजे गरजेपुरता करा, कारण त्यांचे म्हणणे आहे की नेटका करता फिका होत जाता जातो संस्कार. संसार नेटका करता करता फिका होत जातो, म्हणजे आसक्तीरहित संसार केला तर संसारच परमार्थमय होतो. प्रपंच करत असताना तो प्रारब्धानुसार माझ्या वाट्याला आला आहे म्हणून भगवत सेवा म्हणूनच मी करीन असे वाटले की संसार नेटका होतो. समर्थांनी अकराव्या दशकामध्ये आपल्याला शिकवण निरूपण समासामध्ये आपली नित्य नियमाची दैनंदिनी कशी असावी हे सांगितले होते. त्या ओव्यांमध्ये पहा, आपण अभ्यास केला होता की प्रातःकाळी उठावे, काही पाठांतर करावे, अशा पद्धतीच्या या सगळ्या ओव्या होतात. मग समर्थांनी या ज्या शिकवण निरूपणात सांगितलेल्या ओव्या आहेत त्याप्रमाणे जर आपण नित्य नियमाने आपला प्रपंच केला तर तो नेटका होतो व परमार्थ पण होतो. म्हणूनच समर्थ आता पुढच्या ओव्यांमध्ये सांगतात, प्रपंच सांडून परमार्थ कराल तेने तुम्ही कष्टी व्हाल, प्रपंच परमार्थ चालवाल तरी तुम्ही विवेकी श्रीराम. प्रपंच सांडून परमार्थ केला तरी अन्न मिळेना खायाला, मग तया करंट्याला परमार्थ कैसा श्रीराम. परमार्थ सांडून प्रपंच करीसी तरी तू एम यातना भोगीसी, अंती परमकष्टी होसी एम यातना भोगिता श्रीराम. साहेब कामास नाही गेला गृहीच सुरवाडुनी बैसला, तरी साहेब कुटील तयाला पाती लोक श्रीराम. तेव्हा महत्वची गेले दुर्जनांचे हसे झाले, दुःख उदंड भोगिले आपुल्या जीवे श्रीराम. तैसेच होणार अंती म्हणून भजावे भगवंती, परमार्थाची प्रचिती रोकडी घ्यावी श्रीराम. समर्थ आपल्या सगळ्यांना येथे सांगतात की प्रपंचाकडे दुर्लक्ष करून केवळ परमार्थ करायला जाल तर तुम्ही कष्टी व्हाल. प्रपंच व परमार्थ दोन्हीही चालवाल तरच तुम्ही खरे विचारी म्हणता येईल. कारण प्रपंच सोडून परमार्थ कराल तर मग प्रापंचिक जबाबदाऱ्या टाळून कुटुंबाकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला जर धड दोन वेळचे पोटभर जेवणही मिळाले नाही तर मग या भुकेल्या जीवांनी परमार्थ कसा साधेल?
आपण कधी कधी उपास करतो, अर्थात उपासाचे विविध प्रकार खाऊन उपास करतो, पण तरीही दिवसभर मला उपास आहे, उपास आहे, मला गळल्यासारखे वाटते, माझे डोके दुखते, असं आपलं सुरू असतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठले की आधी नाश्ता हवा असतो. मग केवळ असे उपास तापास केले, केवळ कामचुकारपणा केला, आळशीपणा केला, परमार्थाच्या चुकीच्या कल्पना घेऊन प्रपंचाकडे जर दुर्लक्ष केले तर जनमानसातही छीतू होते. अत्यंत दारिद्र्य असेल तर लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. श्रीमंत लोक पदोपदी त्याचा अपमान करतात. असे अपमानित जीवन असेल तर त्याला सतत मानसिक दुःख झेलावे लागते. जसे एखादा नोकर जर मालकाकडे कामाला गेला नाही तर आणि तो कामाला न जाता केवळ नुसता मला परमार्थ करायचा आहे म्हणून तो एखाद्या प्रवचन कीर्तनाला जाईल किंवा एखाद्या मंदिराची सेवा करण्यासाठी दिवसभर जाईल तर काय होईल की तो त्याचा जो मालक आहे तो एक तर त्याला नोकरीवरून काढून टाकेल आणि समजा काढून नाही टाकलं, दुसऱ्या दिवशी तो नोकरीवर गेला तरी त्या मालकाचे बोल त्याला ऐकावे लागतील आणि शिवाय त्या दिवसाचा पगारही त्याचा जाईल. तेव्हा महिन्याचे त्याचे बजेट कोलमडून जाईल. त्याला आर्थिक बाजू कशी सांभाळावी हा प्रश्न पडेल. म्हणून प्रपंच सोडून परमार्थ केला तर यातना भोगाव्या लागतात. तसे परमार्थ सोडून केवळ प्रपंच केला तरीही जीवनात नरक यातना भोगाव्याच लागतील. म्हणून समर्थांना केवळ प्रपंच करणे अजिबात मान्य नाही. परमार्थाचा विचारही न करता के न करता केवळ प्रपंचाचा गाडा चालवीत राहिले तर त्रिविध तापांचे नरकातील जीवन भोगावे लागते. आयुष्य त्यातच संपेल व पुन्हा जन्म घेऊन येरे माझ्या मागल्याप्रमाणे पुन्हा सर्व यमयातना याही जन्मात भोगाव्या लागतील. म्हणून या जन्मातच ईश्वराची उपासना करून ज्ञानाने मुक्त होऊन आनंदाचा अनुभव घ्यावा. कारण मानवी जीवनात कुटुंब संस्था हा जीवनाचा आधार असल्यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत असताना धर्मनीतीच्या भक्कम पायावर उभे असणारे संस्कार अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी चांगल्या विचारांची गरज असते. परमार्थ विचार हा अत्यंत श्रेष्ठ असल्या कारणाने त्यातही विचार विचार त्यातील विचार धर्म, न्याय, नीतीला धरून असतात. त्यामुळे परमार्थ व प्रपंच दोन्हीकडे त्याचा चांगला उपयोग होतो. आजकाल आपण पाहतो <clears throat> व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली पाहिजे तसे राहणीमान, अनैतिक संबंध, घटस्फोट इत्यादी मानसिक ताणतणाव खूप वाढत असल्याचे दिसून येते. फॅशनच्या नावाखाली आपण काय करतो हे या युवा पिढीच्या लक्षातच येत नाही. त्याचा विपरीत परिणाम उमलत्या पिढीवरती होतो. त्यातून अनेक तरुण मुले मुली डिप्रेशनमध्ये व गुन्हेगारीच्या विळख्यात सापडतात. समाज बिघडून जातो. असे होऊ नये असे जर वाटत असेल तर प्रपंचाबरोबर परमार्थ करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण परमार्थांमुळे चांगले विचार मिळतात, त्यामुळे मर्यादित जीवन जगण्याची कला अंगी बांधता येते. समर्थांनी या समासाला विमलक्षण असे नाव दिले आहे. म्हणजे तत्वज्ञान आलेच. समर्थ तत्ववेत्ते संत आहेत. कुठल्याच अध्यायात त्यांनी तत्वज्ञानाचा धागा त्यांचा सुटलेला नाही. येथेही प्रपंच करायला सांगताना ते परमार्थही करा हे सांगतात आहे आपल्याला सारखे. कारण अध्यात्माच्या दृष्टीने जगा जगातील माणसांचे दोन वर्ग आहेत. एक वर्ग अंतर्मुख माणसांचा आहे आणि दुसरा वर्ग बहिर्मुख माणसांचा. दोघांमध्येही बुद्धी असतेच, पण अंतर्मुख बुद्धी स्वभावात आत्मसन्मुख करणारी, सूक्ष्म व तत्वचिंतनात ती सहज रमते. त्यामुळे ही माणसे कर्म करतात, पण त्यात फार वेळ न घालवता नित्य जीवनाला आवश्यक तेवढे कर्म केले की ते आत्मचिंतनात रमतात. म्हणून मानवी जीवनातील द्वंद्व, सुख दुःख, मान अपमान, सुख दुःख, नफा नुकसान याचा त्यांच्या मनावर परिणाम होत नाही. सर्व प्रसंगांमध्ये त्यांचे मन समतोल राहते. तर बहिर्मुख माणसांचे मात्र तसे नसते आणि बहिर्मुख माणसांची संख्या या जगात जास्त आहे. त्यांना दृश्य जग खरे वाटते. कर्म करण्याची अत्यंत हौस असते व दृश्य जगतात निरनिराळे जे अनुभव येतात, जे काही सगळं दृश्य जगतातलं दृष्टीला दिसते त्यामध्ये ते रमतात व त्यामुळे खऱ्या अनुभवा वाचून ते दूरच राहतात. जीवनाचे जे मूळ अधिष्ठान आहे त्या ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान त्यांना होत नाही. त्यामुळे जीवनामधील द्वंद्वांचा आघात झाला असता त्यांच्या मनाचा तोल सुटतो आणि दुःख भोगावे लागतात. म्हणूनच समर्थ म्हणतात की जीवाला दुःख भोगावे लागू नये म्हणून प्रपंचाबरोबर परमार्थ करा असे सांगतात. जीवाला ब्रह्माचे ज्ञान झाले तर प्रपंचाचे यथार्थ स्वरूप कळेल. ज्ञान हा बुद्धीचा धर्म आहे आणि ही बुद्धी कर्माने शुद्ध व सूक्ष्म होऊ शकते आणि बुद्धी जर शुद्ध झाली की ती पूर्वीचाच प्रपंच कौशल्याने करू शकते.
असा कौशल्यपूर्ण प्रपंच जीवनमुक्तांचा असतो. म्हणून आठव्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, संसारी असता मुक्त तोची जाणावा संयुक्त, अखंड पाहे युक्तायुक्त विचारणा हे श्रीराम. की कौशल्यपूर्ण प्रपंच जीवनमुक्तांचा असतो, तर मग ते काय करतात, तर त्यांचा प्रपंच व परमार्थ दोन्हीकडेही ते मान सगळ्यांना मान्य झालेले असतात. कारण अनुकूल व प्रतिकूल घटना संसारात घडत असतानाही जीवनमुक्त अवस्था प्राप्त झालेला हा अधिक श्रेष्ठ आहे, कारण तो दोन्हीही घटना आयुष्यात घडल्या तरी त्याचा तोल बिघडत नाही. आणि असा जो जीवनमुक्त असतो तो सत्य, नित्य, अनादी, अनंत युक्त असणारे ब्रह्म व मिथ्या, अनित्य, साधी, शांत असणारे अयुक्त याचा तो विवेक करत असतो. यासाठी संत एकनाथ महाराजांचं उत्कृष्ट उदाहरण आपल्यासमोर आहे. कारण संत एकनाथ महाराज जीवनमुक्त तर होतेच, पण त्यांचा प्रपंचही अत्यंत वैभवशाली होता. प्रपंची जो सावधान तो परमार्थ करील जाण, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा श्रीराम. म्हणून सावधानपणे प्रपंच परमार्थ चालवणे, ऐसे न करिता भोगणे नाना दुःखे श्रीराम. की प्रपंची जो सावध प्रपंच जो <clears throat> जो सावधपणे करतो त्यालाच निश्चितपणे परमार्थही साधता येतो. कारण ज्याला प्रपंचच धड करता येत नाही तो परमार्थातही अपयशीच ठरतो. कारण जागरूकता दोन्हीकडे आवश्यक आहे. प्रपंचासाठी आपल्याला धैर्य लागते, निश्चय लागतो, सहनशीलता लागते, प्रयत्नांचे सातत्य लागते, निष्ठा पाहिजे, प्रामाणिकपणा हवा इत्यादी गुणसंपदा लागते. तर तीच गुणसंपदा परमार्थासाठीही लागते. मग अशी गुणसंपदा अंगी असेल तर पश्चाताप करण्याची वेळ येत नाही, भय जीवाची घालमेल होत नाही व स्थिर अंतःकरण असल्याने परमार्थाला आवश्यक असणारी स्थिरताही लाभते. म्हणून अत्यंत सावधपणे प्रपंच तडीला नेऊन परमार्थही सिद्धीला न्यावा, अन्यथा अनंत दुःखे भोगावी लागतात. परनाळी पाहोन उचले, जीवसृष्टी विवेके चाले, आणि पुरुष होनी भ्रमले, यासी काय म्हणावे श्रीराम. <clears throat> म्हणून असावी दीर्घ सूचना, अखंड करावी चाळना, पुढील होणार अनुमाना, आणून सोडावे श्रीराम.
<clears throat> समर्थांनी अतिशय सुंदर ओवी ही दिली आहे की झाडावरच्या पानांवर आळ्या पडतात, आपणही त्या बघतो बा कधी कधी, आणि पावसाळ्यात त्या जास्त असतात. तर झाडावर असलेल्या आळीचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येते की ती आळी एका पानावरून दुसऱ्या पानावर जाताना पुढील पान घट्ट धरून ठेवल्याशिवाय आधीच्या पानाचा आधार सोडत नाही. मग एवढी क्षुद्र जीवन जगणारी ही आळी केवळ भय, आहार, निद्रा व मैथून असणारे मर्यादित जीवन जगणारी सामान्य असलेली ही जीवसृष्टी किती सावध आणि दक्ष असते. तर मग महान बुद्धिमत्तेचे देणे असलेल्या माणसाला बुद्धी ईश्वराने दिलेली असूनही तो जर बेसावधपणे राहून भ्रमात राहत असेल तर त्याला काय म्हणावे असं समर्थ म्हणतात. म्हणून माणसाने सावध दूरदृष्टी ठेवून व अखंड प्रयत्न करून संभाव्य घडामोडीविषयी जागे राहून त्याच्या संबंधी अंदाज बांधून तरतूद करून ठेवावे. खरंच दूरदृष्टी किती आवश्यक आहे हो. यासाठी मला अफजल खानाचं आठवण झाली. अफजल खान आणि शिवाजी महाराजांना जेव्हा भेटीला बोलवले तेव्हा शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला जाणार होते याची कल्पना त्यांनी समर्थ रामदास स्वामींना पण दिली होती. मग समर्थ रामदास स्वामींनी हे जाणले होते की अफजल खानाला भेटण्यासाठी जाताना सावधानता बाळगणे किती आवश्यक आहे. म्हणून समर्थ शिवाजी महाराजांना म्हणाले, शरीर सुंदर सतेज वस्त्रे भूषणे केले सज्ज, अंतरी नसता चातुर्य बीज. की त्यांनी सांगितले की त्यांना भेटताना शरीर तर सुंदर हवंच, वस्त्रभूषणे पण हवे, पण तुम्ही अंतरी सावधानता चातुर्याने बाळगली पाहिजे. कारण तुम्ही खानाला भेटायला जातात आहे तेव्हा आतमध्ये चिलखत असणं, वाघ नख नख असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण खान दगाबाज आहे, त्याच्यामुळे त्याचा अंदाज आधीच असल्यामुळे शिवाजी महाराज त्या पूर्ण तयारीनिशी अफजल खानाला भेटायला गेले होते. पुढचा इतिहास सगळ्यांना माहितीच आहे. आपणही बघा, आपल्या व्यवहारामध्ये चाणाक्ष गृहिणी ज्या असतात ना, त्या सगळ्या गोष्टींचा अंदाज आधी करून संसारामध्ये पूर्ण तयारी करून असतात. आता पहा, आपल्याचकडे आता डिसेंबर महिना संपल्याबरोबर आपल्याला संक्रांतीचे वेध लागतात. लगेच आपण घरच्यांना सांगतो की आता तुम्ही मला तीळ आणून द्या, संक्रांतीला मला तिळगुळ करावं लागेल, ते धुवून उन्हात वाळवावं लागेल, केव्हाही पाऊस पडतो, त्यामुळे आधी आणून द्या, नाही तर ते तीळ वाळणार नाही, त्याचा कूट करावा लागेल. म्हणजे जी चाणाक्ष गृहिणी असते ती बरोबर त्याचा सगळ्याचा अंदाज घेऊन आधीच त्याचं प्लॅनिंग करून ठेवते. मग असं प्लॅनिंग प्रपंचात जर इतकं करावं लागतं तर मग प्रपंच परमार्थात सुद्धा पूर्ण नियोजन असल्याशिवाय परमार्थ सुद्धा साध्य होत नाही. म्हणून तेराव्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, सुखी असतो खबरदार, दुःखी होतो बेखबर, ऐसा हा लौकिक विचार दिसतची आहे श्रीराम. म्हणून सर्व सावधान, धन्यतयांचे महिमान, जनी राखे समाधान, तोची एक श्रीराम. की जो सावधतेने आयुष्य आपलं घालवतो, म्हणजे सावध राहून आयुष्य जगतो, आणि जो बेसावध असतो त्यामध्ये काय फरक असतो? तर जो सावध असतो तो सुखाने आयुष्य जगतो, तर जो बेसावध असतो त्याला मात्र नाना प्रकारचे ताप भोगावे लागतात. हे व्यवहारातील हे वास्तव सर्वांनाच ठाऊक आहे. म्हणूनच कुटुंब, व्यवसाय, समाज, राजकारण, धर्म, न्याय इत्यादी सर्व बाबतीत जो सावध असतो त्याचं महात्म्य खरोखरच अवर्णनीय आहे. कारण त्याला सगळ्या गोष्टींमध्ये नेहमी यशच येते. म्हणून आणि हा सर्वात राहूनही तो एकटा स्वतःचे कधीही समाधान बिघडू देत नाही. सर्वांचे समाधान होईल असंच तो वागत असतो. त्याच्यामुळे त्याला स्वतःलाही समाधान मिळते, आनंद मिळतो आणि त्याच्या सहवासात असणाऱ्यांनाही तो मिळतो. म्हणून चालणेचा आळस केला तरी अवचिता पडेल घाला, ते वेळे सावरायाला अवकाश कैचा श्रीराम. म्हणून दीर्घ सूचनेचे लोक त्यांचा पहावा विवेक, लोकाकरिता लोक शाणे होती श्रीराम. परिते शाणे ओळखावे, गुणवंतांचे गुण घ्यावे, अवगुण देखोन सांडावे जनामध्ये श्रीराम. म्हणून अचूक विचार करणाऱ्यात कसूर झाली तर अचानक संकट येऊन त्याच्यावर कोसळते. त्यातून त्याला स्वतःला वाचवण्यासाठी वेळसुद्धा कधीकधी मिळत नाही. मग त्यांची आयुष्यात फजिती होते. म्हणून दूरदृष्टीने जीवन जगणाऱ्या लोकांचाच आदर्श समोर ठेवावा आणि दूरदृष्टी ठेवूनही आपणही आपले जीवन चालवावे. कारण एखा एक शहाणा झाला की पुढे अनेक लोक शहाणे होत जातात. पण असे शहाणे ओळखण्यासाठी सुद्धा दूरदृष्टी लागते. ती दृष्टीसुद्धा असावी लागते त्यांना ओळखायची, कारण ती दूरदृष्टीने त्यांना ओळखून त्यांचे सद्गुण घ्यावे आणि दुर्गुणांकडे मात्र लक्षही देऊ नये. कारण लोकांमध्ये वावरताना जर कोणाचे चांगले गुण दिसले तर ते आपण अंगीकारावे आणि दुर्गुणापासून मात्र दूरच राहावे.
मनुष्य पारखू राहेना आणि कोणाचे मन तोडिना, मनुष्य मात्र अनुमाना आणून पाहे श्रीराम. दिसे सकळाच सारिका पाहता विवेकी नेटका, कामी निकामी लोका बरे पाहे श्रीराम. जाणो न पाहिजेत सर्व हेची तयांचे अपूर्व, ज्यांचे त्यापरी गौरव राखो जाणे श्रीराम. की शहाणा जो असतो ना तो बरोबर सगळ्या मनुष्याची पारख करतो आणि मगच त्यांच्याशी आपले संबंध ठेवतो. म्हणजे जर एखादी व्यक्ती चांगली नसेल तर त्यांच्याशी पण तो स्वतःचे संबंध बिघडू देत नाही, पण अंतरंगाने तो त्याचा ठाव घेतो की हा माणूस कसा आहे हे बरोबर तो त्याला जाणतो आणि त्याप्रमाणे तो वागतो. मग असा हा जो जाणणारा असतो शहाणा, तो ज्ञानी असतो. मग तो सर्वांशी सारख्या सलोख्याने वागतो असे सर्वांना वाटते, पण आतून तो सर्वांना पारखून ठेवतो आणि त्यातील जे कार्यक्षम लोक असतील, जे काम करणारे चांगले लोक आहेत त्यांना तो आपल्या हाताशी घेतो आणि जे टाकाऊ आहे किंवा जे कामाचे नाही आहे किंवा कामामध्ये काही व्यत्यय आणणारे आहे अशा लोकांना तो दूर ठेवतो. म्हणजे चांगल्या आणि वाईटाची तो योग्य प्रकारे निवड करतो. मग असं ज्यांना त्यांना ओळखून तो जवळ करतो, ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार त्यांच्याशी तो वागतो, हेच त्याचे महात्म्य असते. याच ओवींनी समर्थांनी या समासाचा शेवट केला आणि आपणही समर्थांनी सांगितलेले विचार लक्षात ठेवून आपण आपला प्रपंच आणि परमार्थही दोन्ही योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न करूयात. जय जय रघुवीर समर्थ.